अरे कसं काय, पण बरं झालं असे सरप्राईजेस वेळोवेळी द्यायला पाहिजेत, नात्यातला गोडवा वाढतो त्याच्याने.
हा.
माहेरपणाला आलात का? माहेरपणाला
<laughs>
आणि कुठं ही
महिना पहिल्यांदा आलात बर का.
पोरगी होती बाय.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ता वाजतायत पहाटेच्या 5:30 आणि खरं तर हे सरप्राईजच आहे म्हणायला हरकत नाही. एक फोन आला की आम्ही कोल्हापूरमध्ये आलो आहे म्हणून, आणि कोण आलं काय ते आता तुम्हाला पुढे पाहायला मिळेलच. तर चला खाली, कारण की आता बरेच दिवस झालेत ऑपरेशनला, पण यांना पाहण्यासाठी कोणतरी येते गावाकडनं, तर कोण येते चला बघूया. हे त्यांना रस्ता माहीत नाही म्हणून गेलेत आणण्यासाठी. तर मी रात्री तेल लावलेलं त्यामुळे सगळं तेलकट तेलकट. Welcome welcome welcome. काय म्हणतात आज ते
संध्या पुणेकर आलेले आहेत आपल्याकडं.
आलो आलो आलो.
मई ताई.
आज काय अहो आश्चर्यम झालंय हे सगळं, कसं काय बरं?
सरप्राईज तुम्हाला.
सरप्राईज आहे का?
हो हो.
पोरगी होती बाय.
मी तर म्हणते एक डझन पुरी असावी.
बस का?
आणि कुठं ही
महिना पहिल्यांदा आलात बर का?
हो, मी फर्स्ट टाइमच आलेली आहे.
मी म्हणले होते ना येते म्हणून.
हा.
नाही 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 नाही
मी येते म्हणलेच होते.
हा.
नाही, मला पण भारी वाटलं माहिती का.
लागलं
काही होत नाही.
बाई.
काही नाही, या बाजूला थोडंसं.
थंडी आहे ना संध्या?
मग टोपी घालत जा ना.
ह्या बाजूला ना दुखतंय का?
पण सूज हाय अजून.
नाही बाय, बारक्यापणी कराय, बारीक होतं तेव्हा करायला नाही ग.
चांगली सूज आहे.
आता मोठं झाल्यावर त्रास होऊ लागलाय.
हा. हो,
सूज हाय रे.
मग
ही दुखतंय एवढा भाग, एवढा सूज आहे एवढा. आणि इथं
ते आता नसा तोडल्या गेल्या ना.
अजून जरा सूज आहे की
नसा डॅमेज झाले का?
बघत बघत 6 वाजले, डॉट करेक्ट 6 झाले आणि अचानक भयानक प्लॅन केला.
कसं दिसतंय चांगलं.
अजून का केस आहेत तरी पण
की सूज आहे का? सूज आहे की गोठल्या.
आम्ही अचानक.
नाही, ती नाही, वर सुद्धा.
मै पहिल्यांदा आलात ना?
हो हो, पहिले.
ताई एकदा आल्या होत्या, पण मै फर्स्ट टाइम आल्या.
ताई आले एकदा.
संध्या पण आलेली.
हा, संध्या पण आलेल्या.
मग.
अरे पाणी दे. चला तर मस्त chaha करते.
दोन ती बाई.
ताई मै दोघी टिलवर आहे, त्यांच्यापेक्षा जास्त. मी आपल्याला आणायला पाहिजे होतं. हॉलमध्ये बहीण भावाच्या गप्पा आता मस्त रंगलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये भाची पण आहे आणि मी इकडनं मध्ये मध्ये कोरस प्रोव्हाइड केल्यासारखं हॉलमधनं बोलतीच आहे. तर म्हटलं या सगळ्याच्यामध्ये मस्त असा फक्कड chaha तर झालाच पाहिजे, कारण तिघांना पण भावंडांना खूप chaha आवडतो. रामभैया पण पितात, पण इथं आता तिघच आहेत, त्यांची कमी मात्र जाणवत होती.
जाणवत होती.
मारत बसलेत.
बाबा आम्ही आमचं हे केलं, कर्तव्य केलंय, मग आता पुढचा विचार
पटकन इथलं आवरून घेते, किचन काउंटर वगैरे सगळं क्लीन करून घेते. तर ताई, मई आणि संध्या तिघी पण वरती बेडरूममध्ये गेल्यात आराम करण्यासाठी. रात्रीचा खूप प्रवास झाल्यामुळे मग थोडं थकायला होतं, तर त्यामुळे आत्ताच नाश्ता नको, झोपेतून उठल्यानंतर मग परत फ्रेश होऊन मग घेऊया. म्हटलं तोपर्यंत इथली कामं आपण आटपून घेऊ नाश्त्यासाठी. त्यानंतर स्वयंपाकासाठी भांडी लागणार, त्यामुळे मग काही भांडी जी खाली मी एक्स्ट्राची ठेवलेली आहेत ती पण काढली आणि म्हटलं रेग्युलरच्या भांड्यासोबत ती पण घासून घेऊया, कारण एक्स्ट्रा भांडी पाहुणे रावळे आले की लागतातच आणि तितकी पण जास्त एक्स्ट्रा नाही आहेत माझ्याकडे, पण जेवढी आहेत त्यातलीच काही मोजकी काढली.
नमस्कार मंडळी, बघा तर मी आहे ना पहिल्यांदा कोल्हापूरला आलेली आहे. म्हणजे आम्ही जरी तिकडे गेलेलो असलो तर तिचं म्हणणं होतं की मला कोल्हापूरला यायचं, तुला भेटायला, बघायला यायचं, विशेषतः ऑपरेशन झाल्यामुळं. त्यामुळं तो योग जुळून येत नव्हता, परंतु अचानकच तिनं सरप्रायझिंगली आलेली आहे बरं का. आणि मग तिनं काय केलं की एक दिवस सुट्टी आहे तर जाऊन यावं म्हणलं. एकदम माहोल झाला. आता रात्री तिने प्रवास करून आलेली तर त्यामुळं थोडंसं आराम करताय मी आणि हे वर्षा इकडे बघा कामाला सुरू झालंय तिथं सकाळ सकाळी. तर कसं वाटतंय मग घरात आल्यानंतर कोणी पाहुणे वगैरे मस्त?
छान छानच वाटते ना, कारण घर भरून वाटतं असं.
हो.
आणि मला ना रात्री मी हेअर ऑइल केल्यामुळे असं चिपकू चिपकू वाटायला लागलं आणि मग कल्पना काही नव्हतीच की ते येणार आहेत वगैरे.
<laughs> हा.
अचानक सकाळी म्हणजे पहाटे फोन आला तेव्हा आयडिया आली, मग हे गेलेले रिसीव्ह करायला आणि आता ते आराम करतात.
हा.
ज्यावेळेला उठतील ना तर त्यावेळी मग मी तुम्हाला दाखवेनच. तोपर्यंत मी सगळं आपलं सकाळचं daily routine, अंगणात वगैरे पाणी मगाशीच मारून घेतलं आहे मी, कारण उठल्याबरोबर ते केलं. आता इथलं खरं कालचं थोडंसं मेसअप पडलं तरी कुणी येणार आहे म्हटल्यानंतर ना आपण अगोदरच तयारी करतो आणि अचानक आल्यामुळे मग मी म्हणलं आता ते झोपलं तोपर्यंत सगळं छान आवरून घेते.
माहीत असलं ना तर अगोदर तयारी करून ठेवतो बाबा. हा.
कधी कधी काय होतं माहिती का, आता बऱ्याच अगोदर माझी अशी सवय होती की सगळं रात्री आवरूनच झोपायचं, पण तब्येतीचे जे काही इश्यू चाललेत आणि तुमच्या सगळ्यांचं ओरडलं असतं की जरा स्वतःकडे लक्ष दे, म्हणून मग मी थोडं कधी कधी सुट्टी घेते कधी कधी.
लक्ष दे. घ्यायलाच पाहिजे रे daily.
रात्री करायचं असलं ना तरी मग आता काल मग म्हणलं आता उद्या तर सुट्टी अशी, मग हा नाहीतर daily हे सगळं आवरून असतं रात्रीच.
स्त्रीला पण लवकर उठवायची आवश्यकता नाही.
पण आज मेसअप पडला तर मी आता किचन काउंटर ते क्लीन करून घेते आणि नंतर उठल्यानंतर मग नाश्ता आणि बाकी पुढं काय असेल ते तुमच्यासोबत शेअर करेनच.
हो, तर ब्लॉग कंटिन्यू. ती कसं झालं त्या वर्षाला अचानक तिला माहित नाही म्हणजे, आणि थोडंसं स्त्रीला सुट्टी, थोडंसं लेट असं चाललं होतं आमचं म्हणजे.
थोडं आरामातच असते त्यातलं तर एरवीपेक्षा.
हो, पण मग आले त्याच्यामुळे आल्यावर बी अजून बऱ्याच गप्पा झाल्या बरं का आमच्या.
आता मग ते आराम करायला दोघी पण वरती, हे सगळं आवरते मी.
हा, हो, तर चला मी थोडंसं काही साहित्य आणायचं ते जाऊन घेऊन येतो तोपर्यंत, आणि हिचं काम उरकेल.
जेवायला बनवायचं.
त्याचा स्टेटून खूप छान ब्लॉग असणार आहे, तर पाहत राहा शेवटपर्यंत.
सकाळी टिफिन बनवायचा असला मुलांचा की मग आपली खूप धावपळ होते, त्यामुळे मग रात्रीच सगळ्या गोष्टी करून आपण झोपतो. पण ज्या दिवशी सुट्टी असते त्याच्या अगोदरच्या दिवशी आपण थोडंसं म्हणजे रात्री झोपताना पण असा विचार करतो की राहू दे उद्या घासूया भांडी, आणि असं कुठे उद्या सकाळी नाही जायचं आहे एवढ्या लवकर त्याला, तर मग आवरू निवांत होऊ देत जाऊ दे, आपल्याला पण कधीतरी सुट्टी पाहिजे ना. अशा हिशोबाने माझं ते राहिलं आणि नेमकं तेव्हाच ताई आणि मई आल्या, तर मला थोडंसं अवघडल्यासारखं झालं होतं. तुम्हाला होतं की नाही असं सांगा. म्हणजे कितीही प्रेम करणाऱ्या नंदा असल्या किंवा आपण त्यांच्यावर कितीही प्रेम करत असलो तरी एक प्रकारचं दडपण येतं की काय म्हणतील किंवा मग सगळा राडा वगैरे तसाच आहे तर काय बोलतील, ह्या गोष्टीचं बॅक ऑफ the mind आपल्या असतं. सो त्यामुळे मग मी परत सगळं पटापट आवरायला घेतलं.
इथं आता रॅक वगैरे उचलून ठेवते.
इथलं सगळं चकाचक क्लीन केलं आहे. आता इकडे मी बटाटे शिजायला घातलेत, त्यानंतर इकडच्या बाजूला वरण भात लावणार आहे आणि अगोदर आंघोळ करून येते आणि त्यानंतर मग बाकी ब्रेकफास्ट वगैरे बनवते. आमचं टॉयलेट आणि बाथरूम अटॅच आहे, त्यामुळे मग कुणीतरी बाथरूममध्ये आहे हे जाणवलंच मग मी परत विचार केला की फरशी क्लीन करून घेते, तोपर्यंत मग बाथरूम रिकामं होईल, मग नंतर आंघोळीला जाते, म्हणून मग मी फरशी पण क्लीन करून घेतली लगेचच. हॉलमधली फरशी पुसून झाली आहे, किचन पण अगोदर क्लीन करून घेतलं आहे आणि आता पारुशे काम ऑलमोस्ट झाले तर आंघोळ करून घेते मी, त्यानंतर मग फ्रेश झाल्यास मग नाश्त्याला बनवते.
A few moments later.
मग काय चालू तयारी?
काय नाही, दूध आलेलं नाही आणखी आणि chaha बनवायचा आहे.
हा,
महिना पण आणि ताईंना पण दोघींना पण chaha आवडतो आणि आम्ही 1 लिटर दूध घेतोय पण उशिरा येते ते, त्यामुळं त्या दूध पुड्याचं आणलं आहे.
लेट येते दूध थोडंसं. हा, तोपर्यंत अर्धा लिटर आणले चहासाठी.
म्हटलं आता chaha बनवू आणखी एकदा आणि पोहे पण बनवायचे आहेत. तर चला बाकी तयारी इकडं होऊ शकताय.
पोह्याची तयारी, कांदा पोहे.
आणि बटाटा वगैरे मी उकडवून घेतल्यावरती आंघोळीला जाण्या अगोदरच मी उकडायला ठेवलेलं आहे बारीक काचेवरती. आणि म्हटलं आपलं सगळं आवरेपर्यंत. मी टिकली लावायची विसरली.
फरशी पुसून वगैरे सगळं.
तुर्तास मी कुंकू लावलंय, गडबड आहे कारण वरती जायचं, टिकली आणायची बराच वेळ जातो.
<laughs>
जेव्हा मी वर जाईन त्यावेळेस घेऊन येईन.
हम्म.
ब्रश झाला?
नाही, आता आंघोळ करायचं.
होय.
हम्म.
आंघोळ करून मग पुन्हा
नाही, ब्रश करून या, chaha घ्या मग आंघोळीला.
chaha घेऊन मग परत हे करा की chaha ब्रश करा सगळे. हम्म.
चला आता म्हणजे आजचं ना अचानक भयानक आणि लयच भारी सरप्राईज होतं, म्हणजे अपेक्षित नव्हतं. कारण आता जवळपास 1.5 महिना झाला, त्यामुळे आम्ही असा विचार केलेला की सगळ्यांना आपापली कामं असतात आणि दूर आहे यायचं, इच्छा असली तरी होत नाही.
आणि बऱ्याच जणांना सांगितले की आम्हीच तिकडे येणार आहोत आहे ना,
त्यामुळे मग
कोणाची गैरसोय होऊ नये विनाकारण.
थोडंसं रिकवर पण व्हायला हे होतं. त्यामुळे मग असं झालेलं की अचानकच सकाळी फोन आला तेव्हा खूपच ते हे झालं, अरे कसं काय म्हणजे.
हम्म.
पण बरं झालं, असे सरप्राईजेस वेळोवेळी द्यायला पाहिजेत, नात्यातला गोडवा वाढतो त्याच्याने.
हा.
कारण आपली माणसं ज्या वेळेस येतात वरती श्रीच्या रिएक्शन.
अरे अरे कोण आलंय, कोण? खुश.
छान शिक्षण होशील, मोठा हो लवकर.
जेव्हा तुम्ही सगळे तेव्हा तांदळात तोळी लागत होतं, वागून बघत होत.
पण तुला कुठे माहित होतं या रूम मध्ये दोघींना सरप्राईज द्यायचं, श्रीला इकडे थांबलंय.
होय.
नाही का बोलायला मी ऐकत होते.
हो, बोलायला ऐकत होत.
किती हुशार आहे बघ रे बाबा.
भारी वाटत पण लय.
भारी भारी भारी.
आहा.
हो, तू जात होता एवढं हे सगळं क्लीन केलं मी. आणि आता
फ्रेश दिसायला लागलीस हा. घरात माणसं असले जरा जरा फ्रेश वाटतंय की नाही, गप्पा गोष्टी.
आणि मला कोणतं कमेंट केली होती मागच्या वेळेस की वर्षा आणि सासू सासरे आणि सासरचे माणसं आले तरी पण तू किती खुश असतोस.
हम्म. <laughs> आयुष्यात काही घेऊन जायचं नाही, माणसं फक्त कमवणं आहे का नाही.
करत बरोबर.
chaha गरमागरम.
आणि टोस्ट
<laughs>
असं एरवी आपण एवढं कुठे टोस्ट.
chaha.
खूप वर्षानंतर हा योग आला म्हणायला हरकत नाही, कारण सगळे आपापल्या आयुष्यात इतके व्यस्त आहेत. म्हणजे दिवाळीला सुद्धा मई कधी येतात, कधी दिवाळी करून येतात, कधी उन्हाळ्यामध्ये येतात, पण ताई आणि मई एकत्र एकदाच अशा कधीच येत नाहीत. चला आता chaha घेऊ आपण सगळे. वरती गप्पा मारत बसले सगळे, त्यामुळे मग आता हॉलमध्ये आज सुट्टीच आहे असं वाटेल. चला वर देते, कारण बऱ्याचदा म्हटलं मी पण गप्पा मारत
पार्टी.
chaha पार्टी. संध्या झोपलेल्याच आहे त्यांची, त्यामुळे मग <laughs> त्यांना आणि नंतर देते ताईंना. आता आम्ही घेतो ताई मी आणि श्रीला हा छोटू.
हो.
श्री घेत नाही जनरली chaha कधीच. आई chaha किती कमी झाला आपला.
कुठपर्यंत आलंय? हम्म?
हां, आता पोहे बनवायला घेतलेत आणि अगोदर केस बांधते.
हम्म,
खरं केस ओले आहेत माझे, डोकं धुतलंय तरी पण आहे.
हम्म. हेअर ड्रायर आहे ना, त्याच्याने हे कर थोडं.
आता वेळ थोडा हात धुते मी, जरासं काम आटोक्यात आलं ना की मग हे करते, वाळवते हेअर ड्रायरने.
हम्म.
तसं तर गरज पडत नाही हेअर ड्रायरची.
मस्त कांदा पोहे.
शेंगदाणे घालून काही काही शेंगदाणे आधी भाजून घेतात, हातावर चोळतात, त्याच्या दोन हे करतात ना पार्ट, आणि मग ते फुंकर घालून ते फुटी केलेलं टाकतात आणि मी डायरेक्ट तेलात करते प्रत्येक.
हम्म. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते. हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्याच्याने वेळ पण वाचते, म्हणजे दोन्ही ॲट अ टाइम होते.
<laughs> वेळेनुसार आहे, ज्याला लय वेळ आहे ना ते मग निवांत केलं तरी चालतंय है ना.
थोडं लवकर जर टाकलं ना. आता मस्त कढीपत्ता आत्ता थोडी आणि लास्टला मग नंतर थोडीशी टाकते. आणि वरती गप्पा टप्पा चाललेले आहेत
आईला लय करमते बरं का आता.
आईला, कारण
आईच्या अशा गप्पा चालू आहेत ना.
आणि मई पण खूप बोलकी
आणि आईचा आणि मईचा स्वभाव सारखा आहे.
सारखं. आणि आता त्या दोघी गप्पा मारायल्यात. खरं मईंची आंघोळ झालेली नाही आणखी, तरी त्यांचं चाललंय निवांत.
अं,
त्यामध्ये दररोज तर गडबड असते, कधीतरी निवांत पण बसलं पाहिजे.
तेच ना. हम्म.
तर त्यामुळे मग माहेरपणाला आलात त्या माहेरपणाला
<laughs> तेच ना.
त्यांच्यासाठी छान पोहे बनवते. त्यांच्या पुणेरी स्टाईल थोडीशी साखर वगैरे घालून त्या करतात.
हा.
थोडी टाकते मी पण, वाटायला नको की वेगळी काहीतरी टेस्ट, थोडीशी उगं. बघू आवडते का त्यांना.
फर्स्ट टाइम वर्षानं पोह्यामध्ये साखर टाकली.
साखर घातली, मला अजिबात आवडत नाही, तर नंदुबाईसाठी
मला पण नाही आवडत, पण कसं आता नंदुबाईसाठी काय पण म्हणतेस, काय विषय आहे.
आज जे मेन मी त्यांना दररोज पण त्या घालतात, मग आपण तसं खात नाही साखर घातलेले, पण त्यांना वाटायला नको ना वेगळं काय तर.
हम्म. तब्येत चांगली दिसायला लागली तुझी.
होय, thank you.
हो.
गाल तेवढे तर जरा
गाल यायला लागले, गाल पण रिकवर व्हायला लागले.
मी आईने मला एक ट्रिक सांगितलं की मीठ सगळ्याला व्यवस्थित लागावं वाटत असेल तर तेलातच मीठ टाकायचं. चला आता सर्व करताना भेटू आपण.
श्री टायमात करायचं.
ह्याला तिकडं हाका लावा तू वर्षा भैयाकडे.
कुठं? आमच्या डोळ्याला त्याची दोन आहे ते आगाव,
हा
आणि
आणि ही
ही
ही तिसरा,
तिसरा.
तिसरा आणि कुठं वर बसा की
आणि तिसरा.
भैयाला भेटे का?
थोडं घाबरते.
होय, कुठे घाबरते?
कुठं मामाला घाबर,
लाडाचं काय नुसता.
मग
मामाचा एकुलता एक भाचा आहे.
हा.
मग कसं काय मारल बरं?
मग मामा
अंतर उचलून घेतोय मामा.
मयाच मया आहे.
मग लय मय आहे,
हम्म.
मग कसं
लय लाडच आहे
आताच बेणार झाल्या ते.
होय.
आम्ही मोठ्या भावाला किती बरोबर भेट होते. होय रे.
मग हो.
मोठ्या बाबा.
हा.
12 वाजले.
Good afternoon.
अजून नाही वाजले 12.
<laughs>
10 मिनिट कमी आहेत.
आता 10 मिनिटं बाकी आहेत.
आता ना ब्रश करून या, चहा पण देते.
हा हो हा पोहे.
झाला मग पोहे घ्या, प्लेट
हे आता हे असंच.
बस.
हे बाबा खाऱ्या दी.
<laughs> आमच्या भाचीला तर आवडतंय तांबडा पांढरा.
आपा तिने त्याच्यासाठीच
तांबडा पांढरा
हा
आली, तिने त्याच्यासाठीच
हम्म
तांबडा पांढरा म्हणजे तिने.
आली. पण मी म्हणलं आता आपलं हे महिना आहे, कसं शिक्षणाच्या याच्या बाबतीत आडवं यायला नको.
हम्म.
म्हणलं आपण परत जाऊ बाप्पाला घेऊन.
म्हणजे अख्खी महाशिवरात्रीचा जो महिना आहे तेवढा तुमच्यात खातच नाही, घरात पण बनवून बाहेर जाऊन खाल्लं तरी प्रॉब्लेम नाही, पाहुण्यांनी केलं तर
खातच नाही, कोणच खात नाही आणि बनवत नाही. नाही खायचंच नाही ते, नाही चालतच नाही.
<laughs>
तुम्ही पाहुणे नाही का, आम्ही खात नाही, तुम्ही खाऊ शकताय.
नाही, पण आमच्या कोल्हापूरमध्ये कसं आहे माहितीये का, पाहुणे आलं ना
हा हा.
तांबडा पांढरा.
त्यांना तांबडा पांढरा खाऊ घालायचं असते.
नाही नाही, आमच्या इकडे चालतच नाही खायला.
<laughs> तर तिला किती दावत संध्याला, अगं तांबडा पांढरा खायला ये इकडं.
हा, पण नाही पाळलं गरजेचंच आहे शिक्षणाच्या त्या बाबतीत.
बर जाऊ दे, ए उन्हाळा इकडे ये ग,
आपल्या देवाने एवढी बुद्धी दिली.
आणि ह्यानी त्यांचा
एक महिना दररोज तांबडा पांढरा.
हा
प्लॅनिंग केलेलं, आली ना मई वगैरे
हा
हा
की नॉनव्हेज घरी पण बिर्याणी बनवायची, परत रात्री हॉटेलला घेऊन जायचं, तांबडा पांढरा खाऊ घालायचा.
हॉटेलला तांबडा पांढरा
हा
आणि रामभाई आले त्यांनी सोडलेलं, इथं आले
हा,
रामबाईला सोडून दिले.
का
त्यांनी माळच घातलेली, त्यांनी माळच घातलेली.
हो बघ की.
मग आम्ही बाहेर घेऊन गेलो जेवायला, त्यांनी
हाय त्यामुळे मी लोकांनी की नाही
हा
साधं जेवण घेतलं, हे
हम्म.
हो, नाही खाल्लं त्यांनी.
नाही घेतलं, नॉनव्हेज नाही घेतलं.
मी त्याला माळ घातलं तर घातली नाही.
नाही, अगोदरच घातली त्यांनी, अगोदरच घातली त्यांनी माळ.
नाही, चांगली गोष्ट करायला लागले देवाचं चांगलं. तर बघा आता तांबडा पांढराचा बेत आमचा कॅन्सल झाला आहे मईमुळं, कारण ते देवामुळं
कॅन्सल झाला.
बघू आपण दुसरं काय प्लॅन करू, जे व्हेज तरी खाता
नाही म्हणजे. हा
हो हो,
हा, व्हेज व्हेज.
नॉनव्हेज नाही तर नाही.
नाही.
नाश्ता वगैरे आटोपलाय, इकडे कुकर लावलाय मी आणि इथं बटाटे पण उकडवून घेतलेत. तर चला आता मी हे सगळं गप्पा मारत मारत कट करून घेते, बोलत बोलत होऊन जातं. आणि ते पाहू शकताय वाटाणे पण भिजत घातलेत. चला तर मग या नोटवरच आजचा हा vlog मी इथेच थांबवते. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन vlogसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.